नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा व्हिडिओ आहे माझ्या हळदी कुंकाचा, म्हणजे पहिला पार्ट आलेला आहे ह्या व्हिडिओचा. तर मी आता सेकंड पार्ट तुमच्याबरोबर शेअर करते. तर पहिल्या पार्टमध्ये ना सगळं काही तुमच्याबरोबर मी शेअर केलेलं आहे आणि याच्या पहिलेचा पण जो व्हिडिओ आहे म्हणजे माझं डेकोरेशन कसं केलं मी हळदी कुंकाचं, काय वापरून डेकोरेशन केलेले आहे याचा पण व्हिडिओ आलेला आहे, तो पण नक्की जाऊन बघा. आणि याचा पहिला पार्ट नक्की जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला आहे ना ह्या व्हिडिओमध्ये काय होतंय ते कळेल नक्की. तर आहे ना आता आहे ना याच्या पहिलेच्या व्हिडिओमध्ये ना हळदी कुंकू मी कसं करते काय आणि पहिले वाण मी कोणाला देते हे सगळं काही तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आणि आता ह्या पार्टमध्ये ज्या पुढच्या बायका आलेल्या आहेत त्यांनी गेम कसा खेळला आहे, त्यांनी कशी मज्जा मस्ती केलेली आहे, सगळं काही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि त्याचबरोबर घरातल्या मंडळींचं पण आहे ना, म्हणजे माझ्या ननंदबाई त्या त्यांचं पण आहे ना मस्त त्यांनी पण गेम खेळलेला आहे, खूप मज्जा आलेली आहे. हेही नक्की बघा तुम्ही, म्हणजे व्हिडिओ आहे ना स्किप न करता संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि घरातलं डेकोरेशन पण कसं झालेलं आहे हेही सांगा. आणि या कुशनबद्दल पण आहे ना सगळ्यांनी विचारलं आहे, तर त्याबद्दल पण आहे ना मी एखादा व्हिडिओ स्पेशल करणारच आहे कुशनबद्दल. आणि बाकीच्या अजून एक दोन गोष्टी आहेत म्हणजे माझं ब्लाऊज वगैरे, तर याच्यावर पण आहे ना मी ना एक व्हिडिओ करणार आहे. तर आता हे व्हिडिओ झाल्यानंतर आहे ना नक्कीच आहे ना त्याच्यावर मी व्हिडिओ करेल. तर चला आता पुढचा व्हिडिओ आहे ना मी स्टार्ट करते.
चला करू स्टार्ट.
कर. कोण पहिले खेळत आहे? हां, किती पडलेत? हां, घाला बांगड्या. न ते का? हां, नाही नाही त्यांनाच खेळून द्या पहिले. हां,
चालेल.
पाच. काय पाच बांगड्या?
बाय करते ना.
टिकली लावा, टिकली लावा.
बघा ती बाय करतीये.
परत पाच,
अरे बापरे.
सहा, एक, सहा, चार,
घाला पटकन.
किती आहे?
पाच का?
पाच.
जे पडलेत ना ते काढून ठेवायचं.
मग म्हणजे पाच वरती होत.
हो का?
हा
हा,
अरे देवा,
मग त्यांनी चुकलं मग.
हा, तुम्हाला जेवढे अंक पडले ना ते काढून ठेवायचं.
पाच वरती जे होतं ते काढून ठेवायचं.
सहाला काय टिकलं
सहाला टिकली ती काढून ठेवा परत.
गेली का?
कुठे गेली आहे का?
नाही तर माझीच लाव काढायची परत. तीन
झाला टाइम.
झाला.
झालं.
हा, आता काय आहे तुमच्याकडे? नथ आहे, बांगड्या आहेत ना ते, आणि
बांगड्या आहेत ना, ते क्लिप आहे.
चार पा, पाच.
हा चार नाही तीन,
एक दोन तीन चार पाच,
चार गोष्टी
पाच, एक एकच
एकच क्लिप आहे.
एकच लावली का तुम्ही?
क्लिप आहे.
ओके, मग आता जास्त करायचं तुम्ही.
हा हा हा
हा, तर विनर.
सगळे करा सगळे.
सगळे करावे लागतील.
पाच.
काय पान गोड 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 आहे अगं, गोड खाऊन बघ.
बांगडे
आसमान तारा आहे तू, खाऊन बघ, एवढंसं
छान आहे, खाऊन बघ.
परत ते काढून
परत
खाऊन बघ, तुला आवडेल ते खूप.
ठेवायचं. दोन.
पानाची टेस्ट येते त्याला. मग पानच येते.
तिला दिलं का?
शिरायला पाहिजे.
तिला दिलं?
हम्म.
काय पडलं परत?
नाही शिरत.
सापाची आहे.
जस्ट फक्त असं क्लिक करा, हे करा.
जल्दी जल्दी जल्दी, फास्ट फास्ट फास्ट. हम्म.
काय देऊ तुला?
चार.
चार चार काय?
हे बघ ए,
हा,
फास्ट घे.
वास घेते खरंच.
कशी हसते बघ ती.
किती?
एक. तीन.
एक तीन आहे का?
काय? तीन. तीन आहे.
तिला एक.
हा हा, लावा दोन्ही पण लावायच्या ना त्या.
हा का? लक पडली माझी.
हा
हम्म, एक वन.
ए अर्धा मिनिट झाला का बघ.
नाही झाला.
सहा.
टिकली लावा.
तीन.
तीन.
तीन काय होतो?
हे
झालं झालं.
झाला.
शिफ्ट झाल्यापासून नाही.
नाही नाही, मी आता दुसरीकडे आले, ते येते का पंधरा वीस मिनिटात निघते तिकडे.
आ
ओके.
मागे बघ ना पनू, तेवढे फुलं ठेवावं, तिचं पडलं.
पाला पाल्याला जोरात लागलं.
हॅलो. हा.
तू मागे मागे का गेली मग?
प्रॉपर झाली मी इकडं शिफ्ट एकदम. मी निघाल्या म्हणलं तर गाडीवर आहे. झाले आता कंपल्शन.
दोन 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 वर काय होतं?
दोन महिने नाही.
ते आधीच पडते.
पाच.
नाही, बांगडी बांगडी झालं.
झाला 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 झाला, मिनिट झाला.
तीन. एक आहे.
हा किती होतं तुमच्याकडे? तीन. तीन होतं ना? आता तुमच्याकडे चार तरी पाहिजे ना.
नाहीच वेगळाच आहे जरा.
हा, ते पडतो लगेच खाली. पाच.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे, ठेवू का? काय म्हणताय?
काय म्हणतेस तू?
खूप दिवसांनी भेट.
अगो बाई, कधी आले ना?
मी सगळ्यांशी भेटून झाले, गप्पा मारून झाल्या.
नाही, माझं लक्ष
दोन.
घेतलं ना का? ते पण घाला.
Thank you.
आवरा आवरा आवरा, टायमिंग चाललाय.
काय गिफ्ट आहे का ते? ते गिफ्ट आहे का?
नाही नाही, ते गिफ्ट कसं काय राहील?
मग तेच म्हणलं, पिना बिना गिफ्ट.
परत तीनच आलं, मग परत यायचं.
हा
पाच.
झाला, एक सेकंड राहिलं. झालं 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 झालं.
काय म्हणजे सगळं सगळं संपलं पाहिजे का ते?
हा नाही, एका
किती पण काय काय
गिफ्ट. अरे गिफ्ट गिफ्ट देतो ना फोटो. सॉरी, हा वाण नाहीये. Sorry sorry sorry.
अरे बापरे,
Thank you.
हे दिवे नाही लावले का?
नाही, काही नाही काही नाही, गेले.
गेले. Thank you.
नको, ती लक्षात नाही राहिली.
तुम्ही आता ते नवीन ब्लाऊज शिवले का?
हम्म
दो डबल शिवलं का त्याला अटॅच शिवलं?
नाही नाही, डबल डबल. पण तिने नीट नाही शिवलं ते,
जरा नेक जरा मोठं शिवायचं होतं ना, दिसल असा.
तिने शिवलं नाही ना. आता हे ना सब्यसाचीच हे ना फॅशन आहे.
वाजते हे छान केलं रुचिका यावेळेस.
अडकवलेलं आणलंय.
केले का
चालू करा करा.
बरोबर जा. तो मामा काय खाते? तो मामा काय खाते?
हा काय पाच वर. हा घाला
घाला घाला घाला, उगचला. पाच बांगड्या काढा परत.
पाच परत काढा.
चार हे घाला डोक्यात.
चार हा दे दे ना दे ना तिला.
सगळं चिवडून ठेवून टाकू. तीन क्लिपा लावा, क्लिपा लावा, दोन्ही लावा.
हा फक्त हे दे, ते हे पाडल ती. हा
तो पण लावा.
हा आहे आहे अजून दोन दोन सेकंद दे.
किती मिनिटं घ्या, अजून एक होऊन जाईल.
वाज नाही का तिला?
चार
नाही.
झालं, एक एक सेकंड एक सेकंड.
हे काढून ठेवा, हे काढून ठेवा.
झालं झालं झालं. किती आहे किती आहे अंगावर?
दोन वाजता झालं ना.
काहीच नाही का? एकच आहे एकच आहे.
ते तुमचं दोन रिटर्न झाले.
ऍटलिस्ट दोन तरी कर तू.
आवाज तेवढा ना पडलाय बाई तू.
हा कर चालू. हा कर चालू.
तो जर लहान केवढी जोरात
थांबा हो, काकू
हम्म
लागली.
करू.
हा कर.
मग हा मग
नको खाऊ, हे चांगलं नाहीये. काकू तो डायसच पडत नाही पटपट.
<laughs> तू त्याच्यावर नको, इकडे टाक ना तो डाय.
हे खा, हे खा, हे खा ना, हे खा.
येतच नाही.
ती खायची गोष्ट आहे का?
जा तिला दाखव तुझी पिन दाखव तिला, पिन दाखव तुझी. हा तिकडे काय झाड अगं झाड आहे गं बाई, किती झाड आहे. आपण झाड आहे, झाडमुळे झाली ती.
एक दोन सेकंद.
काय होतं दोन वर?
दोन वर काय होतं? हा न हं.
सहा सहा परत टिकली काढा.
हे झालं झालं झालं. काय आता काय?
दोन दोन नाही, दोन आहेत.
एकच. दोन आहेत म्हणजे तू जिंकली, दोघी जणी जिंकले.
म्हणजे दोन परत ठेवले. हे निकाल.
कुठे गेलं ग डाईस? दोन
पेन्सिलच पाहिजे होती पोरीला, पेन्सिल. एक काम करा, ते टाका त्याच्यात, पेन टाका पेन टाका त्याच्यात.
हे बघ, पूजा.
माझं पण Gift gift, wow.
गिफ्ट.
अरे वा.
का बरं असं दिलं माहिती का? म्हणजे इथंच राहील ते दोन्ही पायऱ्या.
बाई ग. फोटो काढला रुचिका?
हो हो.
काढलं नक्की, अगं नक्की काढ परत.
हम्म.
झालं का? ते तसं नाहीये, डायरेक्ट असं ठेवायचंय.
काका.
हा.
कसं हो काकू?
काढू नको हे.
नाही, मी काढत होते.
एकत्रच काढायचे का सेपरेट सेपरेट काढले बघ ना.
चालतात? तसंच करते.
एकत्र काढायचे.
हा, परत पडला का तो नंबर?
एकत्र काढायची तीन.
मग एकत्र काढायचे तीन. अच्छा.
म्हणजे
हा.
Pink colour.
Pink colour, pink colour.
काय?
पडलेलं गेलं.
मी राहिले.
मला तीन पडले बरं का.
झाले, आता सेकंद झाले.
झाला झाला, टाइम पण झाला.
द्या आता.
हो का?
काय म्हणती ती?
वाव.
वाव, कसं आहे पान हे बघ.
पान नका देऊ काकू.
नको ना.
ते आपलं हे होतंय ना.
हा.
तू आपले तांदूळ खेळ.
ये इकडे चल.
केला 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 बाबा.
नाही नाही.
नाही.
कधी आला ताई?
माझं वाण देताना घेतो व्हिडिओ मध्ये हे नको टाकू.
काय खेळायचं खेळ. डाईस टाका.
छान फोटो काढायचा का?
हा, चल इकडे फोटो काढायचा आपल्याला. चल. झाडाजवळ फोटो काढ चल.
खेळ बाबा, खेळ खेळ सोन्या. खेळ बेटा, खेळ खेळ
तिळगुळ घ्या आणि गोड नका बोलू. हा.
इकडे बघ रिवा, रिवा, रिवा.
ओढायचं नाही, असं असं बघायचं.
इकडे बघ माझ्याकडे.
नाही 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 नो.
अरे तसं नाही करायचं असतं, झाड आहे ना ते.
तुला लाडू दिला हळू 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 हळू.
एकविरा तुला इकडे मम्मा कवच.
हे बघ, हे बघ. इकडे बघ माझ्याकडे.
नाही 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 नाही
मी खूप खाल्ल्या.
अगं तरी ही वडी नाही खाल्ली का तू?
तिकडे तिला म्हणा म्हणा.
ही केली मी, लाडू नाही केले मी घरी.
अरे इकडे
आम्हाला वडी नाही दिली.
लाडू
बड्डे झाला ना?
हा, काकू, अगो बाई.
नाही
बोल ना.
हा, काकू. ए, जाते का घेऊन घरी?
नाही तुम्हाला
जाते का घेऊन?
आमच्या घरी पण कोणी नाही लावणार. चल.
जा बरं. एक दिवस तरी सांभाळून ठेवा बाई कोणीतरी.
तर आहे ना आता सगळ्यांना लेडीज येऊन गेलेल्या होत्या, म्हणजे इथे ना नऊ तरी वाजलेले होते. आणि नंतरून आहे ना मग माझे मावस ननंद आणि माझ्या ज्या मोठ्या ननंदबाई आहे सख्या, तर त्या पण आलेल्या होत्या. मग त्यांच्याबरोबर पण ना मस्त असं आहे ना गेम वगैरे खेळलं, तर ते आता तो तुम्हाला पुढे कळेलच. खरंच खूप मज्जा आणि मस्ती केली आहे ह्या वेळेस.
पाच.
हा, दोन दोन वर पिनाय लावा, पिना दोन्ही पण.
ओ बाई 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 बाई.
संपला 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 संपला.
ओय हो. झाला.
तीनच झाले.
तीनच झाले असं.
बस
आणि मग दुसऱ्यांनी पण खेळायचं असं.
बस झालं का?
हा,
झालं झालं.
आता दुसरं खेळ तेव्हा चार वर चार केले तर ते जिंकले.
अरे देवा,
आता विशू खेळले ना, विशूचे किती होते बघा.
मी लई हळूहळू खेळले ना.
पुन्हा.
ओय, हात नाही, हात नाही लावायचा.
हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. हा, दोन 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 तीन.
अगं बाई. अरे
अरे
थांबा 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 थांबा.
काय डोकं जाऊ दे, दुसरं कर तू, दुसरा ते घे, डाईस तर खेळ.
हा, ठेवा ठेवा, दुसरं खेळा खेळा दुसरं. चार. रुचिका टायमिंग बघ.
हा.
चार चार.
झालाय झालाय झालाय.
तिला नाही माहिती अजून गंमत ती म्हणून.
शकुनी मामा.
ऐका, पाच पडले ना एका मिनिटाने अर्ध्या मिनिटामध्ये खेळायचंय.
हो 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 हो, बघते मी पण.
हा, पाच पडले तर
हा
म्हणून शकुनी मामासारखं टाकू नको.
नथ घालायची, चार पडले तर हे घालायचं.
हा हा, आलं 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 आलं.
हा, परत एक एक पडला तर हे घालायचं. हा,
आणि
नाही, बरोबर.
एक जर परत पडला तर एक काढले घातलेला परत
डबल पण.
काढायचं.
काढायचंय.
शकुनी मामासारखं
हा, चला.
हा, टायमिंग बघा.
नको टाकू. फास्ट फास्ट
हा,
हा.
करायचंय, फास्ट.
हॅलो.
ए टाइम लावला बेटा.
चार.
हा, बोला भाऊजी.
हम्म.
तसं नको करून टाकू ना.
हो हो, चालू आहे, चालू आहे. या या या.
पाच.
अहो या या भाऊजी, या या.
अगं सहा
चुकली चुकली
मी पण आहे
वर गेली तू,
चुकली चुकली चुकली
घरामध्ये, तुमच्या दोघांचा गेम खेळू खेळू का आम्ही?
पाच पडले आणि काय करू तुझं?
उई उई उई.
चापे चापे. हा
नाही नाही, या या, दोघ जण दादा आणि तुमच्यामध्ये गेम खेळू आपण, या.
उई, पडली
हा ठीक आहे, पडू दे, काय काय.
नाही नाही, या या या, हे पण बसलेत.
ए, खालची नथ घे रे.
हा, राहू दे राहू दे, पडू दे पडू दे पडू दे, व्हिडिओ करते ते, पडू दे.
गेली गेली आता, गेलं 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 गेलं.
ठेवते मी, ठेवते. इथं गे इथं गेम जरा जास्त रंगात आलेला आहे बाईंचा.
संपला का नाही आता?
दोन्ही दोन्ही
संपलं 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 संपलं.
संपला टाइम.
दोघी बहिणी तशा तीनच तिच्यात हे झालं. लवकर न झाली
चार चार.
बघ तुझ्या आजीने.
आता पाच पाच तरी करायचे हं? विशू पाच तरी हा. चला मग मगच गिफ्ट भेटणार.
पिन लावले, पिन लावले.
गिफ्ट मध्ये बॅग आहे, गिफ्ट मध्ये बॅग आहे.
गेलं झालं का? किती मिनिटं होती?
ठीक आहे, मोटिवेशन.
अर्धाच मिनिटं.
हा मग टिकली काढा ती टिकली टिकली
अगं माझे पण तीनच झाले, तीनच झाले माझे पण. मला तर चष्माने मला वाटलं दिसता की नाही.
येते येते पूजा येते.
हिने सगळ्यांचे बघून घेतले.
अरे देवा. हा
हो एक मिनिट थांबा बेटा.
ए अरे हिला घे ना.
इथून बघ काय करते आई?
किती? चार चार चार.
वाव.
पटकन या, पर्स पाहिजे असेल तर.
हा नाही, तू असंच करणार आहे. थांब ग, थांब ग रिवा, थांब ग रिवा.
ला, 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 ला. बस, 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 बस.
हा हा राहू दे, पडू दे पडू दे, परत नसतं लावायचं.
थांबा रिवा, इथेच थांबा.
तीन तीन तीन. हा
थांब ना बाळा, थांब ना, थांब ना बाळा. आई बघ काय करते ते.
सहा सहा. परत टिकली.
काढ काढ, डोक्याचे काढायचे तिला.
डोक्याची काढून लाव लावे.
खाली लावायची आहे, खाली लावायची.
परत लावायची, परत लावायची येडी, परत लावायची येडी.
सहा.
चार चार.
चार आहेत का? हा काढून ठेव, काढून
काय काढून
परत ठेवायची.
ठेवा.
काढून ठेवायचे.
हा
अगं येडी,
दोन दोन. हं, लावा दोन्ही पिना. झाला का?
हो झाला.
हे गेलं.
झाला. किती लावले?
चार झाले, चार झाले.
दोन तीन चार पाच.
नाही नाही, अंगात अंगावर किती आहे?
नाही नाही,
एक
दोन पिना, तीनच आहे.
तीन चार.
काय झालं आता? परत हा गेम खेळायचा दोघींनी.
अरे बापरे.
काय झालं? टाय.
का गं, माझे पण तीनच झाले होते.
आता हे मला काढायला लागलं ना म्हणून का
हा हा
ए माझे पण तीनच झाले.
ए तिचं डबल डबल आलं म्हणून तिचे पाच झाले असते.
मला वाटलं ऍक्शन किती झाले असं आहे.
हा. हम्म?
हिने गेम कधीच बघूनच नाही घेतला.
काय म्हणता हा गेम घेऊ.
मला ठेवायचं परत ते नव्हतं माहिती.
परत घ्यायचं का? परत घ्यायचं का?
मामींनी टिकली सोबत चिटिंग केली आहे.
हे बघा
राजू परत विशू परत खेळायचा का? परत खेळायचा.
हा मग टाय झाली ना आता आमची.
अगं गिफ्ट साठी नाही, परत खेळायचा का?
कुठे आहे ते डाईस? कुठे आहे डाईस? कोणाकडे आहे?
तू तिथंच ठेवलं.
नाही, याच्यात नाही डाईस.
वैशाली तुझ्या खाली का बघ बरं तिला.
नाही, डाईस बांगड्या ज्याच्या जास्त,
काय ग, काय
हा
थांबा, जेवढ्या ज्याच्या बांगड्या जास्त तो विनर.
झाले ना पाच. हा हा झाले पाच.
अहो थांबा ना, मी टायमिंग लावला का?
चावी घेतली, कुलूप लावून आली मी.
का बरं?
अगं ते कोणी कडी उघडली असते,
परत पाच पडले.
पाच काढा.
वरती गेलं असतं तर.
हात नाही लावायचा तो, दुसरा हात नाही लावायचा.
अच्छा ओके.
हा
ऐक ना, इकडे
परत पाच.
जा इकडे बाबू, इकडे दे
हे बघ, हे काय
अरे तिला झोप
इकडे ती मला.
घालते, हे घालते.
येते आता, काही नाही होत.
एक फोन, एक फोटो काढ ना आमचा, एक फोटो काढ, एक फोटो काढ.
तिला घे विशूला ना, ते हिला झोपेवर आली ती.
ए काय रे, हे काय ग?
तीन तीन तीन
नाही विशू, तिला झोप
झाला टाइम, झाला झाला.
झाला झाला. किती आहे? थांबा.
नाही का, आता नाही झोपवायचं तिला.
नाही आता नाही, थोडा वेळ झोप.
पाच पाच डबल नको पडायला होते.
काय देऊ?
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा
विशू डबल पडले की वस्तू ज्याच नंबरची त्या वस्तू रिटर्न ठेवायची.
नऊ.
तरी, दहा तरी. हा दहा तरी.
झाले. चला चलो दहा आता.
कोणाला गिफ्ट पाहिजे?
हे बघ मला काय गिफ्ट मिळालं.
ते बघ ते बघ ते बघ आजी काय देते बघ.
एक चिटिंग वाला गिफ्ट भेटलं, चिटिंग वाला गिफ्ट भेटलं बाई. ए तिकडे बघ अरे तिकडे बघ. ए उभी राहा दोघी, एक काढ यांचा दोघींचा. एक जाणार
आम्हाला गिफ्ट.
नण्यांची पोरगी काय केलं बाई दमायला.
लंडन रिटर्न.
बाई.
काढायची अजून काढले नाही.
तुम्ही का बरं हात लावला?
हो मग फोटो मध्ये.
बाई क- कशी म्हणते ग, काय केलं ग लेक.
काकांना लावायचं राहिलं बरं का अजून जरा बिशू.
ओढणी कुठे गेली?
हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
सवाशणी.
हे बाबू.
माहिती नाही असं सांगते आई.
नाही, तिला बोलायचं
पाठवते.
लग्न झालंय ना तिचं असं सांगतेस काय माहितीच नाही लग्न झालंय.
माहिती नाही. बोलायचं तिला असं पुढचं वाक्य होतं ते.
हे बघ इकडे बघ.
हे बघ, हे बघ, मी काय देते मला, हे बघ.
हे बघ हे घे. हे.
हे बघ, तिनेच काढलंय बरं का हे.
दे दे. हा हा तिनेच काढले.
हे बघ, कोणी काढलंय? हा.
हे बघ इकडे.
हे सगळे रविवार पेठेत आणलंय का तो वाला?
हम्म.
हे घे का.
तर चला मंडळी, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला गेम आणि ते मजा मस्ती, तर नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर आता याच्यानंतर आहे ना, म्हणजे मी काही शूट नाही केलं, माझी छोटी जाऊ पण आलेली होती आणि मग नंतर आहे ना आम्ही सगळ्यांनी ना पिझ्झा पार्टी केली, मग ते काही शूट नाही केलं मी. तर चला बाय.